उतरतात आहे. मतदार यादींच्या घोळामध्ये हा मोर्चा, मतदार याद्यांमध्ये सुधारणा नाही झाली तर काय?
पुढचं पाऊल नेमकं काय असणार आहे या मोर्चात जर समाधान नाही झालं तर?
त्याची बघूया, त्याची चर्चा आम्ही करतोय सगळे, पण मतदार याद्यात सातत्याने प्रत्येकाच्या मतदारसंघात गडबड ही दिसतेच आहे.
पण नक्कीच, पण या मोर्चात जरी राज्य निवडणूक आयोग काय पाऊल उचलला असं आपल्याला वाटतंय?
बघूया ना आता, त्याच्यासाठीच तर मोर्चा आहे.
ताई, पण भाजप, तुम्ही एकीकडे आज मोर्चा करता तर भाजपकडनं मूक मोर्चा होता, त्या मोर्चाला स्वतः रवींद्र चव्हाण, मुंबईचे अध्यक्ष अमित साटम हे मान्यवर मंडळी उपस्थित असणार आहेत.
मी आभार मानते, लोकशाही आहे, सत्तेतले लोक पण आमच्या विरोधात उतरतायत, ही चांगली गोष्ट आहे.
पण एकीकडे तुम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारता, उत्तर मात्र दुसऱ्यांकडनं मिळतं.
हे नेहमीच होतं ना, दिल्लीत पण आमचं हेच म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षावर कुठे आम्ही काय बोलतोय, आम्ही इलेक्शन कमिशनच्या बद्दल बोलतोय.
म्हणजे मॅच फिक्सिंग नेमकी कुठून होते या संदर्भात आता
तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे.
परंतु ताई, आज काय भूमिका जाहीर केली जाणार का? ज्या पद्धतीने
बघूया ना, बघा ना, थोडा
खरं तर
निवडणूक आयोगाची काय
थोडा वेळ थांब.
ताई
आता भाषणाचं तर ऐका, होऊ तर द्या भाषण.
हालचाल झाली नाही तर
एक प्रश्न असा होता की काँग्रेसचे नेते या संपूर्ण मोर्चामध्ये सर्वात शेवटच्या क्षणी दाखल होत आहेत.
ताई, प्रदेशाध्यक्ष
कोण?
काँग्रेसचे नेते या मोर्चामध्ये अखेरच्या क्षणी सहभागी होताना पाहायला मिळत आहेत.
हा,
याआधी काँग्रेसने या संदर्भात भूमिका ही स्पष्ट केलेली नव्हती.
राज ठाकरेंबरोबर ते एक,
नाही, आमच्या बरोबर सारखेच बाळासाहेब ठाकरे, आपला बाळासाहेब थोरात आमच्या बरोबर प्रत्येक कार्यक्रम मीटिंगला आहेत.
परंतु
त्याच्यासाठी
पवार साहेब येत आहेत.
मनसेसोबत स्टेज शेअरिंग करायला कुठेतरी काँग्रेस पाठीपुढं करताय का, ज्या पद्धतीने एक कॉमन अजेंडा घेऊन चालत असताना?
हा विषय आज महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक राजकीय पक्षाचा आहे. तुमच्याच चॅनलवर मी आता इथे यायच्याच आधी पाहिलं की एकनाथ शिंदे साहेबांची सेना आणि अजित पवार दादांचा राष्ट्रवादी हे ह्या दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेत्यांनीच तुमच्याच चॅनलवर सांगितलेलं आहे, जे मी तुमच्याच चॅनलवर पाहून आले आहे की मतदार याद्यांमध्ये गडबड आहे, हे तेही मान्य करतायत. त्याच्यामुळे जर सत्तेमधले दोन घटक पक्ष त्यांचे आहेत, त्यांचेच वरिष्ठ नेते म्हणत असतील की काहीतरी गडबड आहे, दौंडमध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघात अजित दादांच्या राष्ट्रवादीच्याच लोकांनी जाऊन दौंड तालुक्यात लढाई केली आहे, कलेक्टर ऑफिसला कंप्लेंट केली आहे. त्याच्यामुळे आम्ही तर करतोच आहे, पण आता सत्तेतल्या पक्षातल्या पण जो मित्र पक्ष
परंतु ताई, त्यांचे नेते मंडळी कोणी बोलत नाहीये ना, अजित पवार ना बोलत आहे ना एकनाथ शिंदे
मात्र काँग्रेसचं कोणी बोलत,
ते नाही मला माहिती.
बोलत आहे,
तुमच्या चॅनलवर मी हसन मुश्रीफांची व्हिडिओ पाहिला, ते त्याच्याच बद्दल, आणि एकनाथ शिंदेच्या सेनेचे पण कोण बोललं, कोणी
एकनाथ
संजय गायकवाड.
संजय गायकवाड बोलले, हे मी तुमच्या
मात्र काँग्रेसचे जे
परंतु अमित शहा मुंबईत
एकनाथ
नेते आहेत ते
आले तर त्यांना
शिंदेकडनं
अलिप्त
कुबडे म्हणतात आहे.
या मतदार स्वच्छता झालं ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं देखील मतदार याद्या या चालल्या जात आहेत त्यांच्या लक्षवेध या ऍपच्या माध्यमातून.
ठेवतायत का? काँग्रेसचे नेते अलिप्त ठेवतायत का?
नाही, पण त्यांचेच नेते म्हणाले ना गडबड आहे, मी म्हणत नाही एकटी.
त्या दोन्ही त्यांचे भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्षाचे नेते पण आम्ही म्हणताय तेच म्हणतायत.
पण ते अमित शहा मुंबई दौऱ्यावरती आले, भाषणात म्हणाले की आम्हाला आता कोणत्या कुबड्यांची गरज नाहीये. खरं तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना ही सहयोगी पक्ष आहे आणि त्यातच हे सूचक विधान आहे.
ते त्यांच्या मित्र पक्षांना चालत असेल
पण इव्हन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील वेगवेगळ्या लढण्यासंदर्भात त्यांच्यामध्ये ठरल्या जमा.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न ना, आम्ही आमचं बघू. इथे राज्यामध्ये कर्जमाफी होत नाहीये, रोज एवढे अत्याचार होत आहेत, उद्या डॉक्टरचा खून झालेला आहे, त्यांना क्लीन चिट सरकार देत आहे. एवढे मोठे गंभीर प्रश्न आहेत, आव्हान आहेत राज्याच्या समोर.
ताई, मतदार यादी
ताई, भाजप तिथे मूकमोर्चा काढताय, मूकमोर्चा काढताय.
कालच्या लहान मुलांना हॉस्टेजेस करण्यावरनं राज्याच्या गृह विभागावरती प्रश्न उपस्थित होतो.
ते रोजच तुमच्या चॅनलवर असतात. गृह विभागाबद्दल रोज काय डेटा आहे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर दिसतं ना, आणि केंद्र सरकारचाच डेटा सांगतोय ना की महाराष्ट्रात क्राईम वाढलाय. मी एकटी आरोप करत नाहीये, भारत सरकारचा डेटा सांगतोय.
ताई, मतदार यादी निश्चिती 1 जुलैपर्यंत होती आणि आता 18
गृहमंत्री अपयशी ठरलेत, गृहमंत्री अपयशी ठरले त्या सगळ्या गोष्टी.
महाराष्ट्र सरकारच अपयशी आहे ना. एका महाराष्ट्रातल्या कर्तृत्वान डॉक्टर मुलीची हत्या होते आणि हत्याची इन्क्वायरीच्या आधी तिच्या विरोधकांना किंवा ज्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले त्यांना क्लीन चिट देण्याचं पाप महाराष्ट्र सरकार करतंय. हे दुर्दैवी आहे आणि याचा मी जाहीर निषेध करते.
राज्य निवडणूक आयोगानं केंद्र निवडणूक आयोगाला सांगितलं की 18 ऑक्टोबर पर्यंत मतदार यादी निश्चिती करा, 1 जुलैची आहे ती, पण अजून कोणतं उत्तर येत नाहीये केंद्राचं.
हेच तर आम्ही म्हणतो, ही दडपशाही वाढतच चालली आहे ना महाराष्ट्रात.
ज्या ज्या ठिकाणी आक्षेप घेतला जातोय निवडणुकांच्या मतदार यादींसंदर्भात त्या त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडनं देखील स्पष्टीकरण करत काही ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक्स आहेत, काही ठिकाणी गट क्रमांक याद्यांचे नंबरावरनं घोळ असल्याचं देखील ते स्पष्टीकरण देताना पाहायला.